हॅलो नमस्ते मैत्रिणींनो, मी प्राजक्ता. तर बघा, कमी वेळामध्ये तुम्ही जास्त ब्लाऊजचं कटिंग कसं करू शकता हे या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते. फास्ट आहे व्हिडिओ. तर बघा, हे आहेत माझे तयार ब्लाऊजचे पेपर कटिंग, जे तुम्हीसुद्धा वापरून अगदी कमी वेळामध्ये जास्तीत जास्त ब्लाऊज कटिंग करून परफेक्ट फिटिंगमध्ये तयार करू शकता. तर हे कटोरीचे आहेत. मी इथे एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि या ब्लाऊज पीसवरती हे सगळे पार्ट ठेवून मी अगोदर मार्किंग करून घेते. हा फक्त एकच पीस आहे, पण आता याच्या खाली आपल्याला एक्स्ट्रा पीस म्हणजे चार पाच जेवढ्या आपल्या कात्रीमधून कटिंग होऊ शकतात तेवढे पीस ठेवून आपण हे कटिंग करायचे आहेत. तर मी साधारण चार चार पाच पाच एका टायमाला कटिंग करते. बघा, आता हे सगळे इतर माझे पीस आहेत. सगळे पीस तुम्ही सगळ्यात अगोदर व्यवस्थित इस्त्री करून घ्या, त्याला कुठेही मध्ये घडी वगैरे पडलेली नको, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि जे मार्किंग केलेला पीस आहे तो आपल्याला वरती ठेवायचा आहे आणि अगदी परफेक्ट याचं कटिंग करून घ्यायचं आहे. तुम्हाला पण जर माझे ब्लाऊजचे पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असतील तर मी माझा व्हॉट्सअपचा नंबर देते स्क्रीनवरती, याच्यावरती मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला पेपर पॅटर्न कसे ऑर्डर करायचे आहेत, त्याची किंमत किती आहे, ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला मिळून जातील. तर नक्कीच मला मेसेज करा. त्याचबरोबर तुम्हाला माझा basic to advance blouse class, dress class, नऊवारी साडी क्लास जर जॉईन करायचा असेल तर तुम्ही माझं Prajakta Fashion Designer हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून तिथून क्लास जॉईन करू शकता किंवा मलासुद्धा व्हॉट्सॲपला कॉन्टॅक्ट करून तुम्हाला क्लास जॉईन करता येईल. आता बघा, मी अगोदर चार कटिंग करून घेतले, आता पुन्हा मी दुसरा एक पीस घेतलेला आहे, पुन्हा त्याच्यावरती हे मार्किंग करून घेते आणि आणखी राहिलेले जे तीन चार ब्लाऊज पीस आहेत ते मला कट करायचे आहेत. सगळे ब्लाऊज पीस एकाच कस्टमरचे आहेत, सगळे ब्लाऊज एकसारखेच शिवायचे आहेत, त्यामुळे सगळे एकत्र आपण असे हे कटिंग करून परफेक्ट फिटिंगमध्ये आणि अगदी कमी वेळामध्ये ब्लाऊज तयार करू शकतो. कशी वाटली माझी आयडिया मला नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे सगळे नंतर पार्ट आपल्याला सेपरेट करून ठेवायचे आहेत. कटिंग तर एकत्र केलं पण सगळे पार्ट आपल्याला तर सेपरेट करायचे आहेत आणि व्यवस्थित ठेवायचे आहेत आणि पटापट आपल्याला ते शिलाईला सुद्धा घ्यायचे आहेत. लवकरच मी तुम्हाला याचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ शेअर करणार आहे, कटिंगचा पण आणि स्टिचिंगचा पण. हा थोडा फास्ट आहे. तर तुम्हाला ब्लाऊजचे पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असतील तर व्हॉट्सॲप नंबरला कॉन्टॅक्ट करा, त्याच्याबद्दल तुम्हाला डिटेल्स दिल्या जातील. बघा, सगळे असे पीस आपले कट झाले ना की हे पटापट असे सगळे सेपरेट करून ठेवायचे आणि लगेच शिलाईला घ्यायचे. एका तासामध्ये जर तुमचा एक ब्लाऊज होत असेल तर तुम्ही दिवसातून चार तास दिले तर चार तासामध्ये चार ब्लाऊज होतील. हे विदाऊट अस्तरचे आहेत, पण तुम्ही सेम याच प्रकारे अस्तरचे सुद्धा ब्लाऊज तयार करू शकता. ठीक आहे. तर बघा, हे सगळे विदाऊट अस्तरचे ब्लाऊज आहेत, त्यामुळे मी एकदम कटिंग करून घेतले आणि सगळे हे पार्ट आता ज्याचे त्याचे सेपरेट करून मी साईडला ठेवून घेते. आता फक्त मला शिलाई